जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जकेकुरवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी बाल आनंद मेळावा हा उपक्रम खरी कमाई या कार्यक्रमाअंतर्गत आयोजन करण्यात आले आहे आणि या उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल मांडले आहेत आणि शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच गावातील शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने या बाल आनंद मेळाव्याचा लाभ घेत आहेत. इथे शाळेच्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने स्टेशनरी दुकान देखील मांडले आहे. या स्टेशनरीचा लाभ मुली घेत आहेत. सगळ्यांना या आनंद मेळाव्यामधून खरी कमाई उपक्रम आणि व्यवहार ज्ञान या विद्यार्थ्यांना मिळत आहे. या विद्यार्थ्यांचे बाल आनंद मेळाव्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जकेकुरवाडीच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती लक्ष्मीताई टाकळे, उपाध्यक्ष श्रीमान श्यामकांत सूर्यवंशी, याचबरोबर गावचे सरपंच अमर भैया सूर्यवंशी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. गावातील कार्यकर्ते महेश माने यांचे सहकार्य लाभले, तसेच गुंडाप्पा रेड्डी आदी गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांनी या मेळाव्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाविद्यालय यांच्याकडून या शाळेत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात सहभाग घेतलेले विद्यार्थी यांनीही या बाल आनंद मेळाव्याचा लाभ घेतला आहे. यामुळे या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी एकूण 27 विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडले आहेत. कोणी रस तर कोणी भेळ तर कोणी व्हेज पुलाव, बिर्याणी असे विविध पदार्थ विक्रीसाठी आणले आहेत. याचा लाभ सारेजण घेत आहेत. सगळ्यांचं <clears throat> या बाल आनंद मेळाव्यामध्ये मोठ्या उत्साहाने हे आयोजन येथे करण्यात येत आहे. हां, ही अंजली टाकळे भेळ बनवत आहे. वैभव यांनी हा पुलाव भात आणला आहे. कृष्णा वडदरे याने रसाचा स्टॉल आणला आहे. बोला अंकिता जगताप, सांगा तुमचं नाव सांगा.
माझे नाव अंकिता जगताप आहे.
कशाचा स्टॉल आहे तुमचा? हां, हे बनवण्यासाठी किती रुपये गुंतवणूक झाली? 300 रुपये. आणि यासाठी तुम्ही कुणाचं सहकार्य घेतलो? पप्पाचे सहकार्य घेतलो. आतापर्यंत विक्री किती झाली आहे? 80 रुपयाची विक्री झालेली आहे. अशा पद्धतीने आता हे आपल्या विक्रीमधून खरी कमाई करणार आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या स्टॉलवरील पदार्थ आतापर्यंत संपत आलेले आहेत. हां, सांगा तुमचा स्टॉल कशाचा आहे? किती रुपयाला आहे? 15 रुपयाला भेळ आहे. आतापर्यंत तुमची विक्री किती रुपयाची झाली आहे? अंदाजे अंदाजे सांगा. 300 रुपयाची विक्री अंजलीने या भेळमधून केलेली आहे. हां, कृष्णा कुठे गेला? हां, आतापर्यंत किती विक्री झाली, किती रुपयाची सांगा, अंदाजे अंदाजे सांगा.
झाली 400-500 रुपये.
500 रुपयाची विक्री या रस विक्रेत्यामधून झालेली आहे. सगळेजण या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन उत्साहाने हा उपक्रम साजरा करत आहेत. याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जकेकुरवाडी येथून वार्तांकन रघुवीर आरणे आपल्या सगळ्यांचे बाल आनंद मेळाव्यात स्वागत करून आपण मेळाव्याचा लाभ घेतलात याबद्दल आपले शाळेच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.